संध्याकाळचं वातावरण झालंय, चूल पेटली आपल्याला, चुलीवर ठेवलाय हे काय म्हणते त्याला, कढई ठेवली. आणि तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही काय करला आता, काय मटण बिटन वगैरे काही करला तर काय संध्याकाळचा बेत होय? तर नाही भावना बहिणं, तुम्हाला तर माहिती आहे कैऱ्या आणल्या होत्या मस्तपैकी आणि थोड्या 2-3 कैऱ्याचा म्हणलं चला आपण आज करूया गोड आंबा, गुळांबा. तुम्ही खाल्लाय कधी गुळांबा हो? मला सांगा कमेंटमध्ये. तर मी इकडं कैरी खिसून घेतली, 2 कैरी, आणि खिसून घेतल्यावर थोडं हे टाकलं याच्यामध्ये, कढईमध्ये थोडं तूप टाकले, वरून टाकलं थोडा गूळ, गूळ ठेसून घ्या. हे थोडा हे होता नरम होता त्याच्यामुळे मी तसं टाकला बरं का, तरी पण शक्यतो तुम्ही ठेसून घ्या. जेवढं तुम्हाला गोड लागतं तेवढं तुम्ही समजा चाटून बघून सही ना, जर आंबट असलं तर डबल हे टाका, गूळ टाका. तर मग मी असं हलून हलून मस्तपैकी परतून घेतलं, थोडं परतायचं त्याच्यामध्ये आणि एवढा मस्त लागतो तुम्हाला काय सांगू गुळ, हे गुळ आंबा. तुम्ही याच्या संग खाऊ शकतात, ब्रेडसोबत खाऊ शकताय, चपातीसोबत खाऊ शकताय, भाकरीसोबत खाऊ शकताय, खूप छान लागते. मी आता इकडे 2-3 इलायची घेतली, इलायची पण ठेसून घेतली त्याच्यामध्ये आणि इलायची टाकून घेतली. चुलीवरचा पासा मस्त लागतोय बरं का, म्हणजे मला चुलीवरचा खास करून आवडतोय. तसं तर काय नाही म्हणा, आता तुम्ही गॅसवर पण करू शकताय होय. तुम्ही म्हणता संगीता गॅस चूल कुठं पेटवतात, तसं काय नाही. तर असा मस्तपैकी असा परतून घेऊन सैना हे केलं आणि आवाज बंद केला आहे का माहिती आहे का, कारण की काय झालं आहे इकडं चालू होतं आपल्या गावाकडं, म्हणजे एक शाळा आहे तिकडं भजन चालू होतं आणि आवाज खूप जोरात येत होता, तर त्याच्यामुळं आहे ना मग काहीच आवाज नव्हता येत ना, मग त्याच्यामुळे म्हणलं चला आता हे आवाज म्यूट केला आहे मी. तर थोडं गोड आंबट लागायला होतं, तर मी म्हणलं चला थोडी आता आता आपण याच्यात साखर टाकून घ्यावं, कारण की ना गूळ टाकला असता तर मग त्याच्यामध्ये डबल हे व्हायला थोडं हे झालं असतं आहे ना, मेल्ट व्हायला. मग त्याच्यामुळे मी थोडी साखर टाकली. काय बात नाही, तुम्ही साखर टाकू शकता, साखरेचं तुम्हाला खायचं असलं तर साखरेचा पण खा. आता काही लोक मला याच्याबद्दल अशा काही कमेंट टाकायत बुवा की जे मी व्हिडिओ सोडला नव्हता का, आती तिथं माती तो लय केलं ज्याचा, मी काय केलं भावना बहिणी सांगा बरं तुम्ही, एक विचार करण्याची गोष्ट आहे. केलंय काय मी का कोणाला फसवलंय का, मी कोणाला म्हणजे कसे लोक येतात, जर आपलं दुःख शेअर जर केलं ना कोणाला तर हे लोक आहे त्याचा मजाक उडीत. पण हे विसरू नका तुम्ही बरं का की आज जर तुम्ही दुसऱ्याच्या दुःखाला हसत असताना तर तुमच्यावर पण ते दुःख येणार. त्याच्यामुळं कधीच दुसऱ्याच्या दुःखावर हसू नये, ही मी एक आज तुम्हाला बोलायला लागले. याच्यामध्ये मी आता जायफळ टाकले थोडं खिसून बरं का, एक नंबर जायफळ पण खूप छान लागत आहे. आणि असं झालं आहे आपला मस्तपैकी, तर या खायला सगळ्यांनी कमेंट.